मी डॉक्टर भीमराव कोळेकर, माझं गाव हिंगणगाव, तालुका कवठेमहांकाळ. वैद्यकीय व्यवसायातनं रिटायरमेंट घेऊन मी शेती करत आहे. शेती आणि जनावरं माझ्या आवडीचा विषय आहे आणि माझा दोन एकर बेदाण्याचा प्लॉट आहे. आता सरांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सर्वांना माहीतच आहे की ट्रायकोसिडो, मेटाव्हर्टी, बिव्हेरिया ह्याच्याशिवाय दुसरं मी काही वापरत नाही, वापरलेलं नाही. आणि द्राक्ष बागेच्या बाबतीत असा विषय आहे की आम्ही लहान असल्यापासून आमच्या शेतीमध्ये द्राक्ष बागा आहे. आम्ही अगदी पहिली दुसरीला असल्यापासून आमचे वडील म्हणा चुलते. तर माझी आता बाग पूर्ण ह्या गेल्या पावसात पूर्ण फ्लॉवरिंगमध्ये बाग होती, तर थोडं बहुत नुकसान झालेलं आहे, परंतु बाग माझी चांगली आहे. पावसातनं रात्रभर पाऊस पडला, मला वाटलं आता आपलं आता संपलं, पण काही झालेलं नाही. तो एक चार पाच टक्के लई तर दहा टक्के नुकसान झालं असेल, पण बाग चांगली आहे. सरांच्या ट्रीटमेंटमुळं आणि साध्या औषधामुळं कमी खर्चात बाग चांगली आहे. पूर्वी आमच्यावर असे प्रसंग येऊन गेलेले आहेत की फ्लॉवरिंगमध्ये पाऊस झाला आणि सगळंच गेलं. असे असे प्रसंग आमच्यावर मी मी बऱ्याच वेळा आमच्याकडे बघितलेले आहे. दुसरा एक माझा अनुभव असा आहे की पानदेठ तपासणे आणि त्यानुसार खत खत देणे हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. त्या बाबतीत मी बाग सोडून दुसरा एक अनुभव माझा सांगतो की माझ्याकडे हळद आहे दोन एकर. आता ते हळदीच्या रानात हळद घेऊ घेऊ नये, आपल्या सर्वांना माहित आहे. एक दोन वर्ष घेतलं, तिसऱ्या वर्षी तर घेऊ नये असं लोक म्हणतात, वडीलधारे म्हणतात. पण मग आता मला दुसरी जागाच नव्हती हळद लावायला आणि बियाणं एकदा मोडलं की मग आता पुन्हा आपण काय करणार असं. मग मी गेलो सरांच्याकडं, सरांनी म्हण सांगितल्याप्रमाणे केलं, माती तपासायला दिली आणि बघूया म्हणले अशा अशा पद्धतीने करा. तर माझी तिसऱ्या वर्षाची हळद, मी त्याची पाला वगैरे तपासून घेतो वेळच्या वेळी सरांच्याकडनं, तिसऱ्या वर्षाची हळद माझी पहिल्या वर्षापेक्षा चांगली आहे. माती पाणी पांढे तपासल्यामुळं. एवढे माझे अनुभव शेअर करून मी थांबतो. धन्यवाद.